रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत खासगी बँकेच्या सिनियर मॅनेजरचा खून, भांडणाच्या रागातून सिमेंटच्या पाईपने डोक्यात वार, चार संशयित ताब्यात. भांडण झाले असून पोलीस ठाण्यात जाण्याचे कारण सांगत घरातून नेऊन अभिनंदन जयपाल कोल्हापुरे वय चव्वेचाळीस राहणार इंदिरा हाऊसिंग सोसायटी कबनूर याचा सिमेंटच्या पाईपने डोक्यात वार करून खून करण्यात आल्याची घटना सोमवारी मध्यरात्री घडली. या प्रकरणी मयताचे भाऊ डॉक्टर अभिषेक कोल्हापुरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पंकज संजय चव्हाण राहणार फॅक्टरी रोड कबनूर याच्यासह पाच जणांवर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भांडणाचा राग मनात धरून हे कृत्य केल्याचे संशयितांनी कबूल केलं आहे. यातील चौघा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले.
दरम्यान पोलिसांनी या खून प्रकरणात एका संशयिताला ताब्यात घेतलं आहे. तर मुख्य संशयित पंकज याचा भाऊ हा पोलीस दलात कार्यरत असल्याचं समजतं. अभिनंदन कोल्हापुरे हे फेड बँक गोल्ड लोन या बँकेत सिनियर एरिया मॅनेजर म्हणून कार्यरत होते. सोमवारी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास तीन ते चार मित्रांसह दोन मोटरसायकलवरून पंकज चव्हाण हा अभिनंदन यांच्या घरी आला. त्याने हॉटेल वैशाली येथे भांडण झालं असून अभिनंदन याला पोलीस ठाण्यात घेऊन जातो असं सांगून आपल्यासोबत घेऊन गेला. बराच वेळ झाला तरी अभिनंदन परत न आल्याने डॉक्टर अभिषेक हे आपल्या वडिलांसोबत पंकज चव्हाण याच्या घरी गेले. त्या ठिकाणी पंकजचा भाऊ व वडिलांना विचारलं असता पंकज घरात नसल्याचं समजलं. भावाने फोन लावला असता पंकजने तो रुईफाटा येथे असल्याचं सांगितलं. त्याला तेथे थांबण्यास सांगून डॉक्टर अभिषेक व पंकजचा भाऊ सूरज हे दोघे जण रात्री दोनच्या सुमारास मोटरसायकलवरून रुईफाटा येथे जात असताना कबनूरपासून थोड्या अंतरावर असलेल्या पेट्रोल पंपाजवळ अभिनंदन हे रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आलं. डॉक्टर अभिषेक यांनी जाऊन पाहणी केली असता अभिनंदन यांच्या डोक्यात गंभीर दुखापत झाल्याचं तसेच जवळच सिमेंटचा गोलाकार पाईप पडल्याचे दिसून आले. डॉक्टर अभिषेक यांनी तपासून पाहिलं असता अभिनंदन यांचा मृत्यू झाल्याचं समजलं.
तर सूरजने फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता पंकजचा फोन बंद होता. त्यामुळे डॉक्टर अभिषेक यांनी अभिनंदन याला घरातून बोलावून नेऊन त्याचा कोल्हापूर रोडवर खून केल्याप्रकरणी पंकज चव्हाण याच्यासह पाच जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने यातील चौघे संशयित पंकज संजय चव्हाण वय वर्ष सत्तावीस राहणार वारणा शॉपीजवळ फॅक्टरी रोड कबनूर, रोहित जगन्नाथ कोळेकर वय वर्ष चोवीस राहणार श्रद्धा हायस्कूल शेजारी कागल, विशाल राजू रोंडे विशाल राजू लोंढे वय वर्ष एकतीस, आदित्य संजय पवार वय वर्ष एकवीस राहणार कामगार चाळ लालनगर इचलकरंजी यांना चौंडेश्वरी फाटा चिपरी येथे सापळा लावून ताब्यात घेतलं. भांडणाचा राग मनात धरून हे कृत्य केल्याचं संशयितांनी कबूल केलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.